कोई जाके आगे, जाके आगे दुख हो पहले रूठे होय, धीरे धीरे ए मना, धीरे सब कुछ हो.
एकदा जोरदार टाळी तर वाजवा गुरुजींसाठी, कारण प्रत्येक मनुष्य हा दुःखी आहे आणि मनुष्य दुःखी होण्याला कारण जी वस्तू तुमच्याकडे आहे त्याने दुःखी आहे का जी वस्तू तुमच्याकडे नाही त्याने दुःखी आहे? एक वाक्य बोलून जातो, कळलं तर बघा. मनुष्य ज्या वस्तूवर, ज्या व्यक्तीवर, ज्या गोष्टीवर अत्यंत जीवापाड प्रेम करतो तीच वस्तू, तीच व्यक्ती माणसाच्या दुःखाला कारणीभूत असते. वाक्य कळालं का? मनुष्य ज्या व्यक्तीवर, ज्या गोष्टीवर अत्यंत जीवापाड प्रेम करतो तीच व्यक्ती माणसाच्या दुःखाला कारणीभूत असते. ज्ञानोबाराय बोलतात, यया फलना चुंबिता, ज्या झाडाला फूल लागत नाही, ज्या झाडाला फळ लागत नाही, माणसाने जर त्या झाडावर निष्काम निष्काम प्रेम केलं तर ती वस्तू तुम्हा आम्हाला दुःख देते. बाबा तुमचं काय नाव आहे? तुमचं बाबा, बाबा तुम्हीच, यांचं तुमचं काय नाव आहे? त्रिमक बाबा. तुम्हीच का त्रिमक बाबा? मी तुम्हाला सोपा प्रश्न करतो, उत्तर सोपं द्या फक्त. कीर्तन झाल्यावर हाणू नका म्हणजे बरं होईल, नाही तर माणसाला याची वाट लावू दे एकदा. तुमचं या जगात सगळ्यात जास्त प्रेम कोणावर आहे? फक्त खरं सांगा, खोटं नका बोलू, तुम्हाला तुमच्या मंडळीची शपथ आहे. पण कोणावर आहे सगळ्यात जास्त प्रेम? कोणावर आहे? म्हणजे याचा अर्थ कोणावर प्रेम आहे? मुलावर का बायकोवर? बाबा एवढे लाजता वय घरी, एवढे लाजता? शेजारचे बाबा तुम्ही सांगा, कुणावर आहे सगळ्यात जास्त तुमचं प्रेम?
काय तुम्ही त्रिमूर्त्या माझ्या समोरच आणून बसवल्या. ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला. 1 2 आणि 3. मी खूप वेळचा प्रयत्न करतोय की आता खुलतील मग खुलतील, पण तुम्ही काय खुलत नाही कीर्तन होईपर्यंत. ऐका ऐका, मनुष्याने ज्या वस्तूवर प्रेम केलं तीच वस्तू तुम्हा आम्हाला एक दिवस दुःख देते. तुम्ही घरावर प्रेम करा, घर तुम्हाला दुःख देईल. तुम्ही मुलाबाळावर प्रेम करा, ते तुम्हाला दुःख देतील. घरावर जर निष्काम प्रेम केलं तर घर दुःख देतं. घर आपलं नाहीच, जी वस्तू आपली नाही त्याला आपलं म्हणतो, म्हणून मनुष्य दुःखी आहे. जिंदगी हो जिंदगी, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. चांद के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा. पाव फूलों पे रखने से पहले तुझ पे कांटों पे चलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. ज्या वस्तूवर प्रेम कराल ती वस्तू तुम्हा आम्हाला एक दिवस दुःख देते. पण ऐका, नसलेल्या वस्तूवर प्रेम केल्याने दुःख प्राप्त होतं का असलेल्या वस्तूवर प्रेम केल्याने दुःख प्राप्त होतं? मामो झाला टाइम आपला. कोणत्या वस्तूवर? जी आपल्याकडे वस्तू नाही त्या वस्तूवर प्रेम केल्याने जास्त दुःख प्राप्त होतं. म्हणून मला चिंतन असं करायचं आहे. कल्पना शब्दाचा अर्थ सांगत असताना महाराज सांगतायत की कल्पना म्हणजे भ्रम, कल्पना म्हणजे संशय. संशयाची बाधा होऊ नये, भ्रमाची बाधा होऊ नये, कुविचाराची बाधा होऊ नये, कोणत्याच प्रकारच्या दुःखाची प्राप्ती त्यांच्या पदरात पडू नये. म्हणून नामदेवराया आयुष्याबरोबर कल्पनेची बाधा होऊ नये असा अभंगाच्या दुसऱ्या
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
ही संत मंडळी, हे संत मंडळी सुखी असो, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
ही संत मंडळी, ही संत मंडळी सुखी असो, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
दुसऱ्या चरणात नामदेवराय म्हणतात की पहिल्या चरणात आयुष्य मागितलं, हरिदासाच्या कुळाला आयुष्य प्राप्त व्हावं. दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात की त्यांना आयुष्याबरोबर कल्पनेची बाधा होता कामा नये, परंतु कल्पनेची बाधा जर नाही झाली तर सर्व सुख त्यांना प्राप्त होईल. सर्व सुख प्राप्त झाल्याच्या नंतर माणसाला कळत न कळत अहंकाराचा वारा लागत असतो. प्रत्येक मनुष्याला अहंकार असतो. कुणाला संपत्तीचा अहंकार आहे, कुणाला धनाचा अहंकार आहे, कुणाला आपल्या शक्तीचा अहंकार आहे, कुणाला आपल्या ज्ञानाचा अहंकार आहे, कुणाला आपल्या कलेचा अहंकार आहे. प्रत्येकालाच अहंकार असतो. पण महाराज म्हणतात अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. येताना बरोबर आपण काही घेऊन आलो नाही, जाताना बरोबर काही घेऊन जाणार नाही, पण माणसाने एवढा अहंकारच कशा करता करायचा? तुकडोजी महाराज फार गोड वर्णन करतात. येताना घेऊन आला सका, जाताना घेऊन जाणार का? नको अभिमान धरू भल्या मानसा, दोन दिवसाची जिंदगानी, छाती फुगवून चालू नको रे. येताना बरोबर.
काय आणलंय, जाताना तुमच्या माझ्या बरोबर काय येणार आहे? खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. रिकामे हात घेऊन आलो, रिकामे हात घेऊन जायचं आहे. अहंकार माणसाने करायचा नाही. तिसऱ्या चरणात म्हणतात त्या अहंकाराचा वारा सुद्धा माझ्या हरीच्या.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा.
विठोबा रखुमा. या ठिकाणी कलाकार मंडळी, तुम्ही सर्व पाटलावर प्रेम करणारी मंडळी याच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आला, परंतु तुम्हालाही त्यांच्या अभिष्ट चिंतनाला यावंसं वाटलं, आम्हालाही यावंसं वाटलं. एवढं सुंदर दृष्ट लागण्यासारखं कार्यक्रमाचं स्वरूप विठ्ठलदादांनी व त्यांच्या मित्रपरिवारांनी केलं, परंतु आपल्याबरोबर पावसाला सुद्धा त्यांच्या अभिष्ट चिंतनाला यावं वाटलं आणि त्या निमित्ताने थोडासा विक्षेप झाला. एकदा काय वेळ निघून गेली आणि विक्षेप झाला, कोणत्याही कार्यक्रमाचा अंग जातं. परंतु तुम्ही एवढ्या पावसात सुद्धा सर्व मंडप ओला चिंब असताना, खालची जागा ओली असताना सुद्धा या ठिकाणी येऊन तुम्ही बसताय, म्हणून तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. आज ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्यांनाच आयुष्य प्राप्त व्हावं, आयुष्याबरोबर त्यांच्या जीवनातली कल्पनेची बाधा नष्ट व्हावी, सुख प्राप्त व्हावं आणि सुख प्राप्त झाल्याच्या नंतर, दीर्घ आयुष्य प्राप्त झाल्याच्या नंतर यत्किंचितही त्यांच्या आयुष्यामध्ये अहंकाराचा वारा लागता कामा नये, अशीच पंढरीश पांडुरंगाचरणी नामदेवरायाच्या वतीने प्रार्थना करतो आणि धोंडीराम पाटील सावळे यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या आम्हा महाराज मंडळीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. बंधन संबंध इंसान बनाता है, संबंध इंसान बनाता है, बंधन भगवान बनाता है, आप बंधन तोड़ सकते हैं, लेकिन हम सब मित्र परिवार संबंध कभी भी तोड़ नहीं सकते. पुनश्च एकदा जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो, त्यांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त हो आणि त्याच आनंदाचा सुगंध सर्वत्र जगभर पसरत राहो, म्हणून त्यांच्यासाठी गुरुजी अत्यंत गोड असे एक
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, गाण्यातला सूर जैसा, पाव्यातला सूर जैसा, ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजुनी स्वतः चंदनाने,
जय हो.
झिजुनी स्वतः चंदनाने, दुसऱ्यास मधुगंध द्यावा, दुसऱ्यास मधुगंध द्यावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परे दरवळावा. हे जाणता जीवनाचा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परे दरवळावा, सुगंधा परे दरवळावा, सुगंधा परे दरवळावा.
त्यांच्या जीवनातला आनंद सुगंधाप्रमाणे दरवळावा. सर्व या ठिकाणी त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने ही मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि अतिशय सर्व महाराजांवरती अंतःकरणापासून, शुद्ध अंतःकरणापासून ते प्रेम करताय. ज्या पद्धतीने विठ्ठल पाटलांनी त्यांच्यावर प्रेम करावं, गुरुजींनी त्यांच्यावर प्रेम करावं, इथल्या सर्व कलाकार महाराजांनी त्यांच्यावर प्रेम करावं, त्यांनी सुद्धा आमच्यावरती प्रेम करावं. मित्र कसा असावा तर मित्र वनव्यात गारव्याप्रमाणे असावा. मित्र कसा असावा तर मित्र दुःखात मदत करणारा असावा, संकटात साथ देणारा असावा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी. एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
जाळताना मला
जय हो.
देह ठेवासा.
मित्र असावा तर धोंडीराम पाटलासारखा मित्र असावा. मित्र असावा तर विठ्ठल दादांसारखा मित्र असावा, जो संकटात तुमच्या माझ्या पाठीमागे येऊन उभा राहतो दादा, तोच खरा मित्र असतो.
देह ठेवासा.
अरे सुखाचे तर सगळे सोबती असतात, पण जो दुःखात तुम्हा आम्हाला मदत करतो ना, तोच खरा तुमचा माझा मित्र असतो.
देह ठेवासा. हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा.
जय हो.
मित्र वनव्यामध्ये पाटला सारखा. दुःखडवायला उंबऱ्यासारखा, दुःखडवायला उंबऱ्यासारखा.
जय हो.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी,
मित्र असला जवळ.
जवळ मना सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र असावा त्यांच्यासारखा शुद्ध अंतःकरणाने प्रेम करणारा. म्हणून पुनश्च एकदा आमच्या अत्यंत जीवलग मित्राला जन्मदिवसाच्या अभिष्ट चिंतनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी त्यांचा अभंग म्हणून अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करायचा आहे. सर्वांनी मोठ्या प्रेमाने झालेली सेवा सर्वांच्या चरणबिंदावर समर्पित करून कमी वेळामध्ये ॲडजस्टमेंट करून सेवा करण्याचा प्रयत्न केला. जे योग्य असेल ते गुरुवर्यांचं, साधू संतांचं आहे. जे उचित वाटलं असेल ते स्वीकारा, अनुचित वाटलं असेल माझं मला परत करा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली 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 माऊली.
थांबा थांबा, उठू नका, शांतता ठेवा एक 5 मिनिट फक्त. बसा 5 मिनिट महिला मंडळ, झालं जायचंच आहे.